शिडवणे नं एक शाळेत भूमितीचे अभिनव अध्यापन, हेमा वंजारी मॅडम यांचा उपक्रम ठरला प्रेरणादायी. शिडवणे, दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिडवणे नंबर एक शाळेतील पदवीधर शिक्षिका हेमा वंजारी मॅडम यांनी आज इयत्ता चौथी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित विषयातील भूमिती घटकाचे अतिशय सोपे आणि मनोरंजक पद्धतीने अध्यापन करून एक आदर्श घालून दिला. त्यांच्या या नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी आधारित शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना भूमितीसारखा विषय अत्यंत सोपा वाटू लागला. आजच्या विशेष सत्रात हेमा वंजारी मॅडम यांनी वर्तुळ ॲक्टिव्हिटी अंतर्गत मुलांना वर्तुळाच्या विविध घटकांची नावे केवळ शिकवली नाहीत, तर ती इंग्रजीमध्ये प्रात्यक्षिकासह करून दाखवण्यास प्रोत्साहित केले. वर्तुळ केंद्र, जीवा, त्रिज्या यांसारख्या संकल्पना विद्यार्थ्यांनी स्वतः अनुभवल्याने त्या त्यांच्या मनात अधिक प्रभावीपणे रुजल्या. याचबरोबर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी काठीच्या साह्याने कोनांचे प्रकार, उदाहरणार्थ काटकोन, लघुकोन, विशाल कोन प्रत्यक्ष तयार करून दाखवले. यामुळे कोनांच्या संकल्पना केवळ पुस्तकी न राहता त्यांच्यासाठी जिवंत आणि समजण्यास सोप्या झाल्या. प्रत्यक्ष कृतीतून शिकल्याने विद्यार्थ्यांचा विषयाबद्दलचा समज अधिक स्पष्ट झाला आणि त्यांची गणितातील गोडी वाढण्यास मदत झाली. हेमा वंजारी मॅडम यांच्या या प्रयत्नांचे शाळेतील प्रशासनासह सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना गणिताची भीती वाटण्याऐवजी ते त्याकडे एका मनोरंजक विषयासारखे पाहू लागले आहेत. अशा अभिनव आणि प्रभावी अध्यापन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि शिक्षणाचा अनुभव अधिक समृद्ध होतो, असे मत व्यक्त केले जात आहे. हेमा वंजारी मॅडम यांचा हा उपक्रम इतर शाळांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतो.